आजऱ्यात प्रवासी संघटनेच्या वतीनं पुणे घटनेचा निषेध. पुणे येथे शिवशाही बसमध्ये तरुणीवर झालेल्या बलात्कार घटनेचा आजरा तालुका प्रवासी संघटनेच्या वतीनं आजरा बस स्थानकावर निषेध करण्यात आला.
झालेला प्रकार निंदनीय आहे. संशयित आरोपी गाडे याला शोधून अटक करावी व कडक कारवाई करावी, जेणेकरून अशा गोष्टींची पुनरावृत्ती होऊ नये. प्रवासी महिलांना सुरक्षित वाटण्यासाठी यापुढील काळात शासन व महामंडळाने उपाययोजना कराव्यात. प्रत्येक बसस्थानकावर पोलीस कक्ष उभे करावेत, तरच अशा बाबींवर वचक बसेल, असे युवा नेते अनिकेत चराटी व विकास सुतार यांनी आपल्या मनोगतात व्यक्त केले. यावेळी संघटना अध्यक्ष सचिन इंदुलकर, मारुती मोरे, बंडोपंत चव्हाण, दीपक बल्लाळ यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी बशीर मोल्ला, आजरा. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.